नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एका वेगळ्या विषयावर थोडंसं बोलतो की प्रत्येक वेळेस आपण जिथं पण पाहतो तिथं असं नम्रतेनं, शिस्तीनं, व्यवस्थित आणि एखाद्याची इज्जत ठेवून किंवा मान मानतूक ठेवून असं कुठं बोललं जात नाही बरं का. त्याच्यामुळं एक वादविवाद निर्माण व्हायला बघतात आणि वास्तविक जीवनात जर असं जगताना थोडंसं नम्र असलं पाहिजे. नम्रता ही महानता आहे. समय बडा बलवान है, सत्य परेशान है, लेकिन पराजित नहीं है. प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस बोलतो ते आपल्या शब्दावर थोडंसं आपलं भान पाहिजे. आपलं थोडंसं काय बोलतो हे आपल्याला स्वतःला सुद्धा थोडं समजलं पाहिजे आणि मग नंतर काय तर त्याचा उच्चार केला पाहिजे. हल्ली असं कोण नम्रतेनं घेत नाही आणि कोणी कोणाला असं इज्जतीनं किंवा व्यवस्थित असं कोण बोलायला तयार नाही. आणि प्रत्येक वेळेस असं होतं की मी एवढा शहाणा आहे, एवढा दुसरा कोणी नाही, असे प्रत्येकाचा एक विचार असतो. त्यामुळं प्रत्येक वेळेस आपण बोलताना एक थोडंसं ताळतंत्र ठेवला पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि शब्द कसे असतात माहिती आहे का? शब्द बोला जपून, शब्द बोला जपून, शब्दालाही धार असते. शब्द बोला जपून, शब्दालाही धार असते. एकदा गेला शब्द की बोलणाराचीच हार असते. म्हणून म्हणतो, बोलणाऱ्याने शब्दामध्ये साखर पेरीत जावे, बोलणाऱ्याने शब्दामध्ये साखर पेरीत जावे, झाडावरचे पाखरूही जवळ येऊन बसावे. प्रत्येक वेळेस असं नम्र बोललं पाहिजे, थोडंसं शिस्तीनं बोललं पाहिजे, चिडून नाही आहे. असं चिडून बोलण्यानं काय होतं, नाती दुरावतात, माणसं दुरावतात. प्रत्येक वेळेस आपण शिस्तीनं बोललं पाहिजे. समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि समाजाला आपल्यापासून काहीतरी उपभोग किंवा त्याचं म्हणण्यापेक्षा आपल्याला काहीतरी बोध गेला पाहिजे. त्यासाठी आपण एवढं नम्र शिस्तीनं बोललं पाहिजे. आणि आपल्याला जर कोणी पाहिलं तर त्याला असं वाटलं पाहिजे, खरंच हा एक चांगला माणूस आहे. त्यासाठी प्रत्येक वेळेस एक शब्दाला जपून वापरा, शब्द व्यवस्थित बोला, कोणाला चीड येईल असे बोलू नका.